झालेला असा देव इथे दिसत नाही. देव निराळा आणि मी निराळा असं मानतो तो विभक्त. देव निराळा आणि मी निराळा असं मानतो त्याला म्हणतात विभक्त. जो असं मानत नाही तो असतो भक्त. अशा भक्ताला मग पंढरीनाथ आणि रखुमाई स्वतःपासून वेगळी, कारण ती आई आहे, ती आदिशक्ती आहे, ती चित शक्ती आहे. ती लेकरांच्या भावविश्वाशी अगदी सहज जुळून येते, जोडली जाते. त्यामुळे अप्रतिम भावदर्शन रुक्मिणीच्या संदर्भामध्ये दिसतं. आजच्या महापूजेनंतरचे हे आयुष्यभरासाठी हवेसे वाटणारे क्षण कॅमेऱ्याच्या छबीमध्ये टिपले जात आहेत आणि हे आगळं वेगळं समाधान घेऊन हे मानाचं वारकरी दाम्पत्य आता त्यांच्या घरकुलाकडे परत जाईल. यावर्षीची आषाढी वारी त्यांच्यासाठी खरोखरच भक्तिप्रसाद घेऊन आलेली आहे असं म्हणता येईल.